नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझ्या चॅनलवरून वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आज मी तुम्हाला एक बालाजीचा गजर म्हणून दाखवणार आहे. मध्यंतरी मी एक देवीचा गजर म्हटला होता, आज आता हा बालाजीचा गजर ऐकूया. गजर होतो कशाचा माझ्या व्यंकटरमणाचा. व्यंकटरमणा गोविंदा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा यांच्या नावाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा महिमा यांच्या नावाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. लांब लांबनी लोक येती बारीमध्ये उभे राहती, लांब लांबनी लोक येती बारीमध्ये उभे राहती, लाभ त्यांच्या दर्शनाचा माझ्या व्यंकटरमणाचा, लाभ त्यांच्या दर्शनाचा माझ्या व्यंकटरमणाचा. नाना परीचे अलंकार त्यावर शोभे चंद्रहार, नाना परीचे अलंकार त्यावर शोभे चंद्रहार, मुकुट त्यांच्या रत्नाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, मुकुट त्यांच्या रत्नाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. शुक्रवारी देवदर्शन कोणी करती तुळशी अर्पण, शुक्रवारी देवदर्शन कोणी करती तुळशी अर्पण, पोशाख त्यांच्या फुलांचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, पोशाख त्यांच्या फुलांचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. नवरात्रात निघेर त्यात बसले श्रीनिवास, नवरात्रात निघेर त्यात बसले श्रीनिवास, थाट त्यांच्या पालखीचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, थाट त्यांच्या पालखीचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. 6 कडव्याचं भजन आहे. आता हे 4 झाले, आता हे 5 कडवं. वैशाख शुद्ध दशमीला त्याने वरिले पद्मावतीला, वैशाख शुद्ध दशमीला त्यांनी वरिले पद्मावतीला, सोहळा त्यांच्या लग्नाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, सोहळा त्यांच्या लग्नाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. नाद लागला भजनाचा देवांच्या नावाचा, नाद लागला भजनाचा देवांच्या नावाचा, ठाव द्यावा चरणाला हो माझ्या व्यंकटरमणाला, ठाव द्यावा चरणाला हो माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा महिमा यांच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमा यांच्या नावाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा.
व्यंकटरमणा गोविंदा. मैत्रिणीनो, आम्ही नवरात्रात आधी देवीचा गजर म्हणतो आणि लगेच बालाजीचा गजर म्हणतो, जोडून दोन्ही गजर म्हणतो बरं का. आणि इतके फास्ट म्हणतो, ते डफली तबला वाजत असतो, एकीकडे डफली वाजत असते आणि त्या तालावर हे दोन्ही गजर फास्ट म्हणायचे, म्हणजे अगदी वातावरण पूर्ण दुमदुमून जातं आणि गजर खूपच छान होतो. तर असा हा देवीचा आणि बालाजीचा गजर दोन्ही सोबत म्हणावे एवढ्यासाठी मी तुम्हाला आज म्हणून दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, मी या गाण्याचे भजनाचे लिरिक्स पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत लिहून, तर तुम्ही ते लिहून घ्या. या भजनाबरोबर तुम्ही म्हणून बघा एकदा दोनदा, आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप जर आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.